की मुख्यमंत्री होण्याच्या पूर्वी मी नगर विकास मंत्री असताना यामध्ये अनेक जे निर्णय घेतले आपण, हे फक्त आणि फक्त लोकांच्या हितासाठी घेतले. मुख्यमंत्री झाल्यानंतर मी आपल्याला सांगतो, मी आणि देवेंद्रजी आणि अजितदादा आम्ही बसल्यानंतर एक मुंबईचा सारासार विचार करता यामध्ये उपकर प्राप्त सेस इमारती आहेत, नॉन सेस आहेत, त्याचबरोबर बीडीडी आहेत, म्हाडाच्या इमारती आहेत, इतर एस आर एच्या प्रकल्प रखडलेले प्रकल्प वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष रखडले प्रकल्प, बिल्डर काम करत नाही, त्यांना भाडं मिळत नाही, ते लोक कुठे गेले बदलापूरला, कोण नालासोपाराला गेलाय, कोण वसईला गेलाय, कोण कुठे गेलाय त्यांचा आत्ता पत्ता नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळी यादी तयार करायला घेतली. यामध्ये जे पंधरा वीस पंचवीस वर्षापासून जे रखडलेले प्रकल्प आहेत, मग हे बिल्डर सोडून गेले, मग याला काय मार्ग काढायचा? मग आम्ही असं ठरवलं, जयंतराव, म्हाडा आणि एस आर ए तर आहेच, पण M M R D A, B M C, CIDCO, M S R D C, Mahapreet या सगळ्या संस्थांना एकत्र करून आम्ही ठरवलं, तुम्ही दोन प्रकल्प घ्या, हे रखडलेले प्रकल्प तुम्ही पुढे करा, यांना भाडं द्या. आणि याचं एक उदाहरण आपल्याला सांगतो, चेंबूरमध्ये आपलं रमाबाई आंबेडकर नगर सतरा हजार घरांचा प्रकल्प आहे. मी त्यांना सांगितलं, एस आर एला बोलवलं, म्हाडाला बोलवलं, एस आर एचा आहे, आणि नंतर एम एम आर डी एला बोलवलं आणि तो प्रकल्प टेक ओव्हर करायला सांगितलं. पासष्ट कोटी रुपये आम्ही जाऊन भाडं वाटलं. लोकांना कधीच वाटलं नव्हतं की आम्हाला भाडं मिळेल, परंतु आपण याच्यासाठी हा निर्णय घेतला की त्यांना भाडंही नाही, ते बाहेर काही लोक मरून गेले आणि म्हणून पा त्या ठिकाणी आपण त्याचा पुनर्विकास करतोय. आणि मुंबईतले जे एस आर एचे प्रकल्प रखडलेले आहेत, मुंबईचे म्हाडाचे उपनगरातले जे काही ज्या इमारती धोकादायक झालेल्या आहेत, या इमारतींचा देखील क्लस्टर डेव्हलपमेंट, म्हणजे एक स्टँड अलोन बिल्डिंग उभी केली तर त्याला काही मिळणार नाही, त्याला काही फॅसिलिटी मिळणार नाही, त्याला अम्युनिटी मिळणार नाही, ओपन स्पेस मिळणार नाही. म्हणून त्याचं क्लस्टर करून या ठिकाणी त्याला ओपन स्पेस मिळेल, त्याला गार्डन मिळेल, त्याला अम्युनिटी मिळेल, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण क्लस्टरची क्लस्टरचा निर्णय घेतला. आणि तुम्हाला मी सांगतो, ठा आव्हाड आहेत, त्या ठाण्यामध्ये देखील आपण क्लस्टरचा निर्णय घेतला, त्याला आपण किती संघर्ष केला आणि त्यावेळी आता पाच सात ठिकाणी क्लस्टरचा प्रकल्पाला आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून मुंबईतले जे रखडलेले प्रकल्प आहेत, मग त्याच्यामध्ये दुसराही विषय असा आहे, फनेल झोनमधले काही लोक आहेत, या फनेल झोनमुळे आपल्या विमानाचे फनेल झोन असल्यामुळे हाईट रेस्ट्रिक्शन आहे, हाईट रेस्ट्रिक्शन असल्यामुळे त्यांना तिथं आपल्याला उंची वाढवता येत नाही. त्याच्यावर पण आम्ही विचार करतोय की बाबा ह्या इमारतींचा पुनर्विकास कसा होणार, कारण ते रखडलेत, उद्या धोकादायक इमारती आहेत, पडले माणसं मरतील. मग त्यावेळेस देखील मी स्वतः सेक्रेटरीना सांगितलं की जरी आपल्याला यांना हाईट रेस्ट्रिक्शन असेल तरी समजा वीस माळे ते बांधणार असतील आणि जर त्यांना दहाच माळे बांधता येतील तर दहा माळ्याचे जे उर्वरित दहा माळे आहेत त्याचा आपल्याला त्यांना कन्स्ट्रक्शन टी डी आर देता येतो का?
नियमामध्ये आपल्याला ते बसवता येतं का, आणि मग ते पैसे घेऊन त्याच्या म्हणजे नो लॉस नो प्रॉफिट, आणि मग त्याच्यामधून त्या इमारतीचा पुनर्विकास होईल असा देखील आम्ही विचार केला आहे. तो देखील आम्ही अंतिम टप्प्यात आणलेला आहे. त्याचबरोबर ज्या सोसायटी आहेत, जे मालक सोडून गेले त्यांनी डीम कन्व्हेन्स केला नाही, मग राहिले सोसायटीचे लोक बांधणार कसे? प्रीमियम तर जास्त होता, मग जयंतराव आम्ही प्रीमियम तो पाच टक्क्यावर आणला, पंधरा टक्क्याचा प्रीमियम पाच टक्क्यावर आणला, जेणेकरून सोसायटीतले रहिवासी जे आहेत ते घरं बांधतील आणि त्यांचा पुनर्विकास करतील. यासाठी जे जे आम्ही आता या ठिकाणी हे निर्णय घेतलेले आहेत, त्यामुळे आता आपण दुसरी हाऊसिंगची एक नवीन पॉलिसी देखील करतोय. त्यामध्ये नवीन पॉलिसी धोरण जे करतोय त्याच्यामध्ये परवडणारी घरं त्या महत्वाचा भाग त्यात ठेवला आहे. परवडणारी भाड्याची घरं हे पण आपण ठेवलेलं आहे. वुमन वर्किंग हॉस्टेल ज्या आपल्या लाडक्या बहिणी काम करतात, नोकरी करतात त्यांच्यासाठी. त्याचबरोबर गिरणी कामगार, गिरणी कामगारांसाठी आहे ना, तुम्हाला माहित, तुम्ही सुरुवात केली होती त्याची आवड, हा गिरणी कामगार आहेत. त्याचबरोबर स्टुडंट हॉस्टेल, जे लोक इथे येतात शिकायला पण भाड्याने त्यांना घर मिळत परवडत नाही. आणि त्याचबरोबर या मुंबईतले डबेवाले जे सेवा देतात, या सगळ्यांचा अंतर्भाव या नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये आम्ही करतोय. आणि त्यामुळे एकंदरीत सारासार विचार करता आमचा उद्देश एवढाच आहे की रखडलेल्या एस आर एचे प्रकल्प, रखडलेल्या धोकादायक इमारतींचं क्लस्टर, ह्या सगळ्या बाबतीमध्ये आम्ही हा निर्णय घेतोय. आणि त्यासाठी तुम्ही जसं योगेशजी सांगितलं की एक बैठक घेऊन संबंधित जे आमदार आहेत यांच्याबरोबर एक बैठक घेऊन आपण हा मुंबई मुंबई उपनगर सगळे बोलू आपण वरून. आणि आपण याच्यामध्ये एकच आहे की मुंबईच्या बाहेर हा फेकले गेलेला मुंबईकर जो आहे त्याला पुन्हा मुंबईमध्ये घर मिळालं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. पुन्हा मुंबईमध्ये आला पाहिजे. आणि म्हणून यावर युद्ध पातळीवर आपण काम करतोय. आणि त्यामुळे एक बैठक आपण करू, त्याच्यामध्ये सगळे काही जे बदल करायचे आहेत, आता जे बदल केलेत हे बदल कशासाठी केलेत, हे बदल त्या बिल्डिंगची फिजिबिलिटी आणि व्हायबिलिटी वाढली पाहिजे म्हणून आपण केलेत. त्यामुळे जिथं जिथं कायद्यामध्ये बदल करायचे आहेत, युनिफ युनिफाईड डी सी पी आरमध्ये तेव्हा मी नगर विकास मंत्री होतो, अनेक बदल केले, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाला. जो बंद होता, कोणी येत नव्हतं, ते फ्लॉवर बेड, स्टेअरकेस, अमकं तमकं इंच इंच लोक बिल्डर ते लढवायचे. मग त्यावेळेस आम्ही पूर्णपणे काय त्याला म्हणतो प्लिंथ एरिया, प्लिंथ एरियावर आम्ही त्याच्यामध्ये एफ एस आय वाढवून दिला. बोला ठीक आहे, तुम्ही तुम्ही शेवटी तुम्ही जे बिल्डिंग बांधाल त्याचा फायदा जो आहे सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे, एंड युजर जो कस्टमर आहे त्याला झाला पाहिजे, ही भूमिका आम्ही ठेवली आहे. आणि त्यामुळे मला वाटतं जे नियम बदल केलेत आपण, आणखी काही आपल्याला बदल करावे लागतील ते देखील तुम्ही सुचवले तर मी योगेशजी तुम्ही आणखी आपल्याला पुनर्विकास हा आपल्या सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे आणखी काही बदल करायला लागले नियमामध्ये कायद्यामध्ये तरी सुद्धा गृह निर्माण मंत्री म्हणून आणि नगर विकास मंत्री म्हणून हे आपण त्या ठिकाणी करू आणि हे संपूर्णपणे रखडलेले प्रत्येकाच्या आमदारांच्या मतदारसंघातले प्रकल्प आपण मार्गी लावू.